नमस्ते मंडळी, मागच्या भागात आपण गोरेवाडा इंटरनॅशनल झुऑलॉजिकल पार्क सफारीमध्ये फिरून आलो. विविध प्राणी पाहिले, राजकुमार भेटला आपल्याला, इथं असलेल्या सुंदर कॅफेटेरियामध्ये खाण्याचा आस्वाद घेतला आणि आता इथून बाहेर पडतोय.
आता ही कोराडीची महालक्ष्मी टेम्पल हे जे शक्तिपीठ आहे हे एवढं मोठं आहे की त्याचा परिसर इतका मोठा आहे एरिया की एवढा को इंडियामधल्या का कोणत्याच शक्तिपीठला नाही एवढा मोठा आहे परिसर आहे कोराडीचा.
कोराडीचं का?
हा.
आमच्या चर्चेवरनं तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आता निघालोय ते नागपूरपासूनच जवळ असलेल्या कोराडी या शहरात. मंडळी, कोराडी म्हटलं की सगळ्यात पहिलं आपल्या डोळ्यासमोर येतात ते भव्य दिव्य असे ते वीज निर्मिती केंद्र. म्हणजे कोराडीचा परिचयच औष्णिक वीज केंद्रांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचसोबत इथं आहे सुप्रसिद्ध अशी जगदंबा माता आणि या जगदंबा मातेचं इथं मंदिर आहे. म्हणून आज गोरेवाडामधनं आम्ही निघालो ते जगदंबा माताचं दर्शन घेण्यासाठी. कोराडीला येण्याचं दुसरं अजून एक कारण आहे. जसं मला जगदंबा माताचं दर्शन तर घ्यायचंच होतं, त्याचसोबत नुकतंच म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये भारताच्या राष्ट्रपतींच्या हस्ते इथंच एक भारत भवन सांस्कृतिक केंद्र म्हणून आहे, त्याचं उद्घाटन करण्यात आलं आणि याची मी खूप चर्चा ऐकली होती, मित्रांकडनं खूप कौतुक ऐकलं होतं. म्हणून आज या दोन्ही गोष्टी पाहायचा मी निर्णय घेतला. आणि सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की जगदंबा माता मंदिराला लागूनच अगदी मागच्याच बाजूला त्याच परिसरात हे भारत भवन सांस्कृतिक केंद्र आहे. आम्ही गोरेवाडामधनं निघालो आणि साधारण एक अर्ध्या पाऊण तासात मी कोराडीच्या इथं पोहोचलो. तिथं गाडी पार्किंगला लावली आणि आपण जसं मंदिराकडे जायला लागतो, दुतर्फा मोठी दुकानं, स्टॉल्स हे असे विविध प्रकारे रांगोळीचे छाप वगैरे पण इथे विकत मिळत होते. देवीच्या पूजेचं साहित्य विकणारे विविध प्रकारची दुकानं, प्रसाद विकणारी दुकानं हे आपल्याला तिथं पाहायला मिळतात. भरपूर मोठी इथं यात्रा भरते असंही मला कळलं. थोडक्यात काय तर महिला वर्गांसाठी इथं भरपूर काही खरेदी करण्यासाठी म्हणजे ऑप्शन्स खूप आहेत.
त्याचसोबत तुम्हाला रिफ्रेशमेंटसाठी छोटे खाद्यपदार्थाचे स्टॉल्स आहेत, चहा कॉफीचे स्टॉल्स आहेत, छोटे हॉटेल्स म्हणता येतील, पण नीटनेटकं आहे आणि एका आखलेल्या व्यवस्थित अशा छान अशा जागेतनं ही सगळी व्यवस्था केलेली आहे. इथून पुढे गेल्यानंतर मग हाच ह्याच मार्गातनं असं उजवीकडे आपल्याला वळायला लागतं. डावीकडे आपण जर वळालो तर ते भारत सांस्कृतिक केंद्राकडे जातो, उजवीकडे वळालो की आपण मंदिराकडे जातो. बरं, मला असंही समजलं होतं, म्हणजे इथं माहिती मिळाली होती की देवीला कमळाचं फूल आवडतं. इथंच मोठं तळं पण आहे, त्यामुळे इथं कमळाच्या फुलांची आवक भरपूर आहे. आणि थोड्याच वेळात आम्ही पण मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी, म्हणजे मुख्य प्रवेशद्वार आहे जे मंदिराचं, तिथे येऊन पोचलो. पाहता क्षणीच आपल्याला याच्या भव्यदिव्य रूपाचे एक एक अंदाज येतो बरं का. खूप सुंदर नीटनेटकं असं हे बांधलेलं आहे. आणि मंदिराच्या मुख्यद्वारातनं प्रवेश केला, उजवीकडे वळलो की तिथंच आपल्याला बूट चप्पल ठेवण्याची पण व्यवस्था आहे. शेजारीच नळ पण आहेत. हातपाय धुवून आम्ही पण पुढं मंदिराकडे जायला निघालो. मित्रांनो, हे आहे कोराडीच्या जगदंबा माताचे सुंदर मंदिर. राजस्थानी धौलपूर दगडाचा वापर करून हे मंदिर बांधण्यात आलंय. तीनशे वर्ष जुनं असं हे मंदिर आहे. आणि म्हणतात की ही जी आतमध्ये मूर्ती आहे जगदंबा मातेची, ती स्वयंभू मूर्ती आहे. याचा जीर्णोद्धार झाला आणि हे आता जे नवीन स्वरूप बघतोय हे आता बांधण्यात आलंय. या मंदिराचा संपूर्ण परिसर जर पाहिला तर तो साधारण दीडशे एकर इतका आहे. अशा भव्य परिसरात हे मंदिर उभारलेलं आहे. देवीचा गाभारा खूप सुंदर आणि आकर्षक आहे. संपूर्ण चांदीचा बनवलेला हा गाभारा आपलं लक्ष वेधून घेतो. आणि याच गाभाऱ्यात कायम प्रज्वलित असलेला नंदादीप पण इथं आपल्याला पाहायला मिळतो. जगदंबा मातेला कमळाचं फूल खूप प्रिय आहे, त्यामुळंच इथे येणारा प्रत्येक भाविक हा त्याच्या पूजेचं जे ताट असतं त्यामध्ये जगदंबा मातेसाठी आवर्जून कमळाचं फूल हे आणतोच आणि ते तिच्या चरणी अर्पण करतो.
इथे अशी पण एक श्रद्धा आहे की देवीची जी मूर्ती आहे ती तीन प्रहरात तीन वेगवेगळी रूपं धारण करते. म्हणजेच देवी तीन प्रहरात तीन वेगवेगळ्या रूपात आपल्या भाविकांना दर्शन देते. सकाळच्या वेळेत आपण पाहिलं तर ती आपल्याला बालिकेच्या स्वरूपात दिसते, तर दुसऱ्या प्रहरात ती आपल्याला एका युवतीच्या स्वरूपात दर्शन देते आणि तिसऱ्या प्रहरात ती एका प्रौढ स्त्रीच्या स्वरूपात आपल्याला दर्शन देते. मंदिराच्या परिसरात अजून विविध छोटी मंदिरं पण आहेत. ही मंदिरं पण धोलपुरी दगडात खूप सुबक आणि खूप छान पद्धतीनं बांधण्यात आलेली आहेत. ह्याच मंदिर परिसरात एक छान सुंदर असं महादेवाचं मंदिर पण आहे, शंकराचंही मंदिर आहे. हेही मंदिर खूप सुंदर आणि छान पद्धतीनं बांधण्यात आलेलं आहे. हे मंदिर जेवढं सुंदर आहे तेवढाच सुंदर या मंदिराच्या सभोवतालचा परिसर पण आहे. इथं भाविकांसाठी छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेण्यात आलेली आहे. आता हेच पहा ना, देवीला केलेला नवस, मनातून केलेली एखादी मागणी ती पूर्ण झाली असेल तर, किंवा मागणी केली असेल तरी एक धागा बांधण्याची एक परंपरा आहे. खास करून उत्तर भारतात हे आपल्याला आढळतं. इथं एक संपूर्ण वेगळा विभाग त्यासाठी केलेला आहे की तुमची मनोकामना जी असेल ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही इतरत्र कुठेही तो धागा बांधू नये, त्यासाठी एक खास जागा केलेली आहे, तिथं आपण तो धागा बांधू शकतो. मंडळी, जगदंबा मातेचं खूप सुंदर असं दर्शन घेतल्यानंतर माझी पावलं आता वळाली आहेत ती पाठीमागच असलेल्या भारतीय विद्याभवन सांस्कृतिक केंद्राकडे. इथं दारावरतीच आपल्याला असे प्रवेश शुल्क भरून आतमध्ये जाण्यास हे तिकीट देण्यात येतं. अत्यंत सुंदर बांधकाम असलेलं हे जे भारतीय विद्याभवन यांचं सांस्कृतिक केंद्र, ही इमारत दोन मजली इमारत आहे आणि आपण प्रवेशद्वारापासून आतमध्ये जसं आपण इमारतीच्या जवळ जातो तिथं सगळ्यात पहिला आपल्याला दिसतो तो हा उद्घाटन फलक. त्यावरतीच भव्य अशी ही हनुमानाची मूर्ती आपलं स्वागत करते. आणि जसं आपण या परिसरात पाऊल ठेवतो तिथपासून बाहेर येईपर्यंत अखंड हनुमान चालिसा आणि रामस्तुतीची गाणी आपल्याला कानावरती पडत असतात.
पंधरा वीस पायऱ्या चढून वरती आल्यानंतर एक भव्य द्वार आपलं स्वागत करतं आणि या द्वारातून या दारातून जेव्हा आप आतमध्ये आपण येतो तिथूनच आपल्याला खरं तर मन आपलं मोहून जातं, कारण इतकं सुंदर प्रवेशद्वार आणि स्वागत कक्ष म्हणता येईल. डाव्या बाजूला असलेले श्री गणेशाची सुंदर मूर्ती आणि उजव्या बाजूला स्वागतम करणारा हा फलक, हे पाहून मन प्रसन्न होतं. आणि इथून आपण दाखल होतो ते ह्या श्री रामायण दर्शनम चित्र स्वरूपात संपूर्ण रामायणाची कथा इथं मांडण्यात आलेली आहे. संपूर्ण रामायण एका चित्र स्वरूपात आपल्याला या संपूर्ण हॉलमध्ये मांडण्यात आलेलं आहे. मंडळी, इतकी सुंदर चित्र ही काढलेली आहेत, इतकी बोलकी चित्र आहेत आणि फक्त चित्र काढलेली आहेत असं नाही, तर त्या चित्राच्या खाली तीन वेगळ्या भाषांमध्ये, तीन विविध भाषांमध्ये, हिंदी, इंग्रजी आणि मराठी अशा तीन भाषांमध्ये ह्या प्रत्येक चित्राचं वर्णन, चित्राची माहिती, त्या प्रसंगाची माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही विचार करा, इतक्या सुंदर पद्धतीनं रामायण मांडलेलं आहे इथं, रामायण सांगणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की खरंच खूप छान आणि प्रसन्न वाटतं आपल्याला. आणि हे सगळं चित्र, तैलचित्र हे पाहत असताना, हे वाचत असताना आपल्या कानावर पडणारे हनुमान चालिसाचे श्लोक असोत किंवा रामाचे भक्तिपर संगीत असो किंवा भजन असो, या सगळ्यांना हे वातावरण इतकं उल्लसित, इतकं प्रफुल्लित होतं की इथं वेळ आपला कसा जातो ना हे कळतच नाही. खरंच सांगतो, हे आवर्जून पाहण्यासारखं आहे. म्हणजे मी हे खरंच किती वेळा सांगावं माहीत नाही मला, पण नक्की आहे, पहा तुम्ही. मित्रांनो, जसं मी इथं प्रवेश केला आणि प्रत्येक प्रसंगाचं, प्रत्येक चित्राच्या समोर असलेलं जे वर्णन आहे, प्रसंग आहे, ते वाचत होतो, तसं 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 म्हणजे मी अजून थोडा भावूक क्षण होत गेला माझ्यासाठी, खास करून जेव्हा मी ह्या तैलचित्रासमोर आलो. धनुषकोडीला आत्ताच मी काही महिन्यांपूर्वी जाऊन आलो होतो आणि तिथं गेल्यावरती जी भावना होती माझ्या मनात, अगदी तसंच ते एक तैल ते चित्र माझ्यासमोर उभं होतं.
आणि मला तो क्षण आठवत होता जेव्हा मी धनुषकोडीला समुद्र तटावरती उभा होतो आणि हाच विचार करत होतो की हे कसं, म्हणजे तो प्रसंग कसा घडला असेल. आणि आज त्या प्रसंगाचीच ते माहिती आणि वर्णन मी वाचत होतो. हा एक खूप सुंदर अनुभव होता माझ्यासाठी वैयक्तिक. त्या रामेश्वराचं मी दर्शन घेऊन आलो होतो, त्याची इथं माहिती होती. हे सगळं खूप भन्नाट आहे बरं का, हे खूप सुंदर आहे. तुम्हाला म्हणालो तसं इथं वेळ कसा जातो हे कळत नाही, म्हणजे आपण संपूर्ण त्या प्रसंगांमधनं अनुभूती घेतो. आपण एका क्षणाला तर आपणही त्या प्रसंगाचा एक भाग होतो हे वाटायला लागतं आपल्याला. खूप छान अनुभव आहे हा. रामायणाचं चित्रस्वरूपी दर्शन घेतल्यानंतर मी आता निघालो ते वरच्या मजल्यावरती जाण्यासाठी. वरच्या मजल्यावरती येताच अजून एक खूप सुंदर असं द्वार आपल्याला दिसतं आणि या द्वारावरतीच भारत मातेची एक खूप सुंदर अशी प्रतिमा आहे. खरं तर ही प्रतिमाच आपलं पहिलं लक्ष वेधून घेते. आणि मग जसं आपण आतमध्ये येतो ती जी आपण प्रतिमा पाहिली तशीच एक मोठी मूर्ती या हॉलमध्ये मध्यस्थानी उभी उभारण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा जो वरचा मजला आहे हा संपूर्णपणे समर्पित करण्यात आलेला आहे तो भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात लढलेल्या प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकासाठी, प्रत्येक योद्ध्यासाठी हे समर्पित करण्यात आलेले आहे. आपण भारतमातेच्या दालनात प्रवेश केल्या केल्या डाव्या हातापासून जी सुरुवात होती ते सगळ्यात पहिलं आहे अठराशे सत्तावन्नचा जो बंड आहे त्याचं हे चित्र साकारण्यात आलंय. आणि मग तिथून इंग्रजांविरोधात जो स्वातंत्र्याचा लढा लढण्यात आला आणि त्यासाठी त्या लढ्यात ज्या ज्या व्यक्तींनी जे जे आहुती दिली त्यांची इथं माहिती त्या चित्रांच्या खाली देण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात छान गोष्ट मला जी वाटते ती म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर अशा दोन्ही प्रसंगामध्ये ज्यांची ज्यांनी जे बलिदान दिलेलं आहे त्या सगळ्यांना इथं स्मरण करून, त्या सगळ्यांना इथं स्मरणात ठेवून त्यांच्यासाठी खूप सुंदर असं, म्हणजे खरंच सांगतो, हे बलिदान कुणी म्हणजे आपण त्याचं वर्णन नाही करू शकणार, पण इथं प्रत्येक व्यक्तीचा इथे इतक्या योग्य पद्धतीनं आदर करण्यात आला, इतका छान सन्मान के करण्यात आलाय की त्या त्या प्रत्येक व्यक्तीचं योगदान वाचत असताना आपलंही ऊर भरून येतं. त्याचसोबत हे असे काही कटुप्रसंगही आपल्याला इथं पाहायला मिळतात. देशाची झालेली फाळणी आणि त्या फाळणीनंतर लाखो लोक जी निर्वासित झाली ते प्रसंग पाहताना जसा त्रास होतो, त्याचसोबत आजही देशाच्या सीमेवरती रक्षण करणारे आपले जे जवान आहेत त्यांनी दिलेली आहुती आणि ते प्रसंग वाचताना खरंच अंगावर काटा येतो. मंडळी, आत्ता माझ्या समोर आहेत हे आजोबा आणि त्यांची दोन नातवंड, आणि या दोन नातवंडांना आजोबा आपल्या वीर जवानांच्या कथा सांगत होते. खूप सुंदर अनुभव होता हा. भारतीय विद्या भवन यांचं हे सांस्कृतिक केंद्र खरंच हे सार्थकी ठरलं म्हणायचं. एका पुढच्या पिढीला ही माहिती ज्या पद्धतीनं मांडण्यात आली, देण्यात येते किंवा सांगण्यात आली आहे इथं, मला तर वाटतं भारताच्या प्रत्येक शहरामध्ये जर का अशा सांस्कृतिक केंद्रांमध्ये अशा पद्धतीनं जर का देशाचा हा गौरव सांगण्यात आला किंवा दाखवण्यात आला तर या देशाला खरंच सुगीचे दिवस येतील. खूप छान अनुभव घेऊन मी इथून आता बाहेर पडण्याचा निर्णय घेतला.
मित्रांनो, कोराडीला आलो मी. कोराडीचं जगदंबा मंदिर आहे प्रसिद्ध, ते तिथं दिसतंय का? आता मी उन्हाळ्यात आलोय, कडक ऊन आहे. आणि खरं सांगू का, मी इथे येण्यापूर्वी आळस केला होता की आत हे काय माहीत नव्हतं मला. आत्ताच याचं उद्घाटन झालंय राष्ट्रपतीच्या हस्ते. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जगदंबा मातेचं मंदिर तर अप्रतिम आहेच आहे, पण हे जे आहे भारत भवन, हे तुम्ही जर का नागपुरात असाल, येणार असाल, मंदिरात येणार असाल तर इथं अवश्य भेट द्या. अप्रतिम आहे, सुंदर आहे आणि मिस करू नका. खूप सुंदर आणि खूप अप्रतिम बांधलं आहे, हे बघण्यासारखं आहे. आणि आवर्जून मी सांगेन की अवश्य या इथं. नागपूरला आलात तर इथं नक्की या. अप्रतिम.
भारतीय विद्या भवन आहे, सांस्कृतिक केंद्र. तीस रुपये पर हेड तिकीट आहे आणि आवर्जून यावं.
जगदंबा माताचं सुंदर दर्शन, त्यानंतर भारत भवनमध्ये आलेला जो अनुभव, या अशा संमिश्र भावनांनी मी इथून निघायचा निर्णय घेतला ते माझ्या पुढच्या डेस्टिनेशनसाठी. तर लवकरच भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Till then, stay happy, stay connected. Thank you.